ज्या प्रकारे मी त्याला विचारलं होतं आता की तुझ्याकडे व्हरायटीज काय आहेत किंवा वेगळं असं काय आहे, तर तुम्ही बघू शकता त्याच्या मूर्त्या आहेत. ही फायबरची आहे ना, फायबरमध्ये त्यांनी ती मूर्ती तयार केली आहे राधाकृष्ण.
हा, ही फायबरची मूर्ती.
आणि जी मित्रांनो, जसं मी मगाशी बोललो की मी ओंकारच्या घरी येतोय आणि घरी येऊन त्याची जी बाकीची जी चित्र आहेत किंवा जे पेंटिंग्स आहेत ते तुम्हाला दाखवायच्या होत्या.
हे श्रीनाथजींची एक मूर्ती आहे.
तर
करणं गरजेचं असतं. अजूनही आम्हाला कधी अधूनमधून वेळ मिळतो बाकीच्या बाहेरच्या कामातून, तेव्हा आम्ही करत असतो. हे बेस आहे कलेचं, कोणत्याही कलेचं.
हे सगळे इमॅजिनेशन मधले आहेत की तू कोणते बघितलंस ते काढलं?
हे ऑन the स्पॉट जाऊन पण करू शकतो, इमॅजिनेटिव्ह पण करू शकतो.
असं शिकायचं असेल इथल्या लोकांना, म्हणजे मुलांना असतील, तर तू शिकवतोस का, किंवा तुझ्याकडे कामाला कोणाला यायचं असेल तर तू ठेवतोस का असं?
कामाला येऊ शकतात मुलं. स्पेशली हँडिकॅप मुलं येतात जी गणपतीचं काम करतात, म्हणजे ज्यांना ऐकता येत नाही, डेफ मुलं जी असतात ती आमच्याकडे येतात. जवळपास 4 मुलं असतात आमच्याकडे जी ज्यांना कोण जॉब देत नाही किंवा हे करत नाही, ते आम्ही त्यांचा विचार करून त्यांना आम्ही गणपतीच्या भागात किंवा इतर ठिकाणी काही काम देता येत असेल किंवा रोजगार देता येत असेल त्याचा प्रयत्न आम्ही करतो.
तर भावांनो, व्हिडिओचा आता आपण शेवट घेतो आणि त्याच्या जो मगाशी बोललो होतो तंबू आहे तो बरोबर ही मेट्रोच लाईन आहे.
ह्या अशा पद्धतीने गणपती भरला आहे. त्याच्या आतमध्ये कागदाचे 4 ते 5 लेअर लावलेले आहेत आणि साधारण
तुम्हाला मी बोललेलो ह्याचा एक भाऊ आहे, तो त्याच्यासोबत असतो. तो म्हणतो मी कॅमेरा फेस करायला घाबरतो आणि माझ्यात तर काही कॉन्फिडन्स नव्हता, तर त्याला दाखवा. तो शेठ जरा बघा, हा यज्ञांक म्हणून आहे. हे बघा, दगडूशेठ टाईप गणपती आहेत. हा दोन्ही दगडूशेठचे आहेत. हे कदाचित एक फुटाची असेल.
ज्या प्रकारे मी त्याला विचारलं होतं आता की तुझ्याकडे व्हरायटीज काय आहेत किंवा वेगळं असं काय आहे, तर तुम्ही बघू शकता त्याच्या मूर्त्या आहेत. ही फायबरची आहे ना, फायबरमध्ये त्यांनी ती मूर्ती तयार केली आहे राधाकृष्ण.
हा, ही फायबरची मूर्ती आहे.
आणि ही
हे श्रीनाथजींची एक मूर्ती आहे. ही आहे, हे एक क्लायंटचं रिक्वायरमेंट होती, त्यांना एका कुत्र्याचा चेहरा बनवणार होता, तर त्यांच्यासाठी एक वर्क केलं आहे.
कशामध्ये आहे
हे पण फायबरमध्ये वर्क केलं.
हे तिन्ही फायबर.
हे तिन्ही फायबरमध्ये. हे सुद्धा आपण जे खाली बघताय हे राधाकृष्णाचं. हे आपण हॉटेल्समध्ये फार मोठ्या प्रमाणात हॉटेल्समध्ये आपण बघतो, कॉमनली हॉटेल्समध्ये जातात किंवा काही बंगलोजमध्ये असतात. काही क्लायंट्स असतात ते घरामध्ये ठेवतात, लावतात.
तरी किती वेळ लागतो आणि कशा प्रकारे बनवतो ते फायबर? आणि
फायबरचं काही वेळेला बऱ्याच ठिकाणी प्रोडक्शनमध्ये सुद्धा आपल्याला मिळून अवेलेबल होऊ शकतात किंवा स्वतःहून मातीकाम आपण करून करून घेऊ शकतो, तर तशा आपल्याला अवेलेबल होऊ शकतात. हे जे वर्क तुम्ही बघताय हे क्ले वर्क करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती वेस्ट मोल्ड करून त्याचा एक फायबरचा वर्क फायनल आउटपुट जो येतो तो फायबरमध्ये आपण केलेला आहे.
हां हां, तरी मग तू कितीला विकतोस म्हणजे?
हे साधारण हा पीस जो आहे तो साधारण एक आपण 10 ते 12 हजारापर्यंत एक पीस विकतो.
हां, आणि हे
हां, हे जे आहे ते साधारण 1000 रुपये, 1500 रुपये, जसं त्यांची साईज रेट असेल त्याच्यावरती आहे.
मग त्यावेळीचे आहे याच्यामध्ये.
येस, तुमची जी काही रिक्वायरमेंट असेल किंवा काही असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेज कॉल.
कॉन्टॅक्ट नंबर मी देईन, खाली देईन किंवा व्हिडिओच्या एंडिंगला देईन.
येस.
आणि हे कुठे आहे, तुम्ही जरा कुठे यायला पाहिजे, जरा पत्ता तू सांगितलं असतं बरोबर.
आपला पत्ता एकदम सोपा आहे, काही कठीण आहे. मुंबईत जर असाल किंवा जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर कांदिवली वेस्ट मेट्रो स्टेशन जे आहे, आता नवीन मेट्रो लाईन जी चालू झाली आहे कांदिवलीमध्ये, कांदिवली वेस्ट मेट्रो स्टेशन जवळ आलात की तिथून एक 2 ते 3 मिनटं वॉकिंगवरती आहे.
हां
एरियाचं नाव एकता नगर आहे. राहायला कांदिवली वेस्ट महावीर नगर जवळ हा आपला पत्ता आहे.
हां. आणि अजून एक आता जस्ट म्हणजे गणपतीपर्यंत ना ते तिकडे आहे ते कांदिवली मेट्रो स्टेशनच्या बरोबर खाली आहे एक काय म्हणतो ते तंबू, तंबू आहे.
हां, तंबू जो पंडाल जो असतो गणपती आपण जिथे विकण्यासाठी सेलसाठी जे ठेवतो, मूर्त्या ज्या पाहायसाठी असतात त्या जर पाहावयाच्या असतील तर त्या कांदिवली वेस्ट मेट्रो स्टेशन जवळ जो फुटपाथ आहे तिथेच लागून आहे. एकदम इझिली ॲक्सेसेबल आहे.
नाव नाव.
ओमकार आर्ट्स नाव आहे आपल्या कारखान्याचं किंवा आपल्या ज्या शॉपचं जे नाव आहे ते ओमकार आर्ट्स आहे.
आणि बाकी म्हणजे तू आता हे बाकीचं काम कधी करतोस? आता तर तुझ्याकडे गणपती असेल त्याच्यामुळे वेळ नसणार चतुर्थीपर्यंत, मग त्याच्यानंतर हे वर्क कधी सुरू होतं?
बरोबर. हे वर्क साधारण चतुर्थी नंतरच होतं.
ते किती महिने चालू असतं?
चतुर्थीनंतर साधारण एक 6 महिने कंटिन्यू चालतं.
हां,
6 महिन्यानंतर मग परत गणपतीचं वर्क चालू होतं.
गणपतीचं वर्क चालू होतं.
येस, नाही तर किंवा सायमल्टेनियसली ते वर्क, ते बाकीची कामं आपण चालू ठेवतो बाहेरच्या बाहेर.
हां, म्हणजे तुम्हाला जर असलं वर्क म्हणजे असं वेगवेगळ्या कलाकृती पाहिजे असतील, स्केचेस पाहिजे असतील तर तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू शकता. पण गणपतीत तुम्ही फक्त ऑर्डर देऊ शकता, पण ती ऑर्डर तुम्हाला गणपतीत मिळणार नाही. गणपतीनंतरचे जे 6 महिने असतील त्या 6 महिन्यात कधीही तुम्हाला ती ऑर्डर पूर्ण करून मिळेल. आणि त्याच्यानंतर परत 6 महिन्यानंतर गणपतीचं काम सुरू होतं. आणि कदाचित आता 100 गणपती आहेत, पुढे अजून वाढतील त्याचे, त्यामुळे अजून तो जास्त बिझी होईल, त्याच्यामुळे जास्तीत जास्त आधी सांगितलेलं त्याला बरं असेल काम, म्हणजे त्याप्रकारे तुम्हाला तो फाईन वर्क त्या गोष्टीत करून देईल आणि घाईघाईत करण्यापेक्षा तो एका वेळ काढून तुम्हाला ते सांगून तसंच तुम्हाला करून घेऊ शकता त्याच्याकडून. त्यासाठी तुम्हाला डिटेल्स मी दिलेल्याच आहेत कमेंटमध्ये देईन, डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन आणि व्हिडिओच्या एंडिंगला पण असेल. तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता किंवा मला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल याला कॉन्टॅक्ट करण्यासाठी, किंवा याचं पेज पण आहे वाटतं ओमकार आर्ट्स म्हणून, किंवा बंद आहे.
ओंकार आर्टचं पेज आता सध्या आपलं बंद आहे, बंद आहे.
हां, तो मग त्याचं पर्सनल अकाउंट पण देईन इंस्टाग्रामवरचं.
म्हणजे ऑफलाईनला किंवा इंस्टाग्रामवरती DM करू शकतात. माझं एक पेज आहे जे पर्सनल पेज आहे.
हां, तो आहे त्याचा भावाचं पण आहे यज्ञ म्हणून, त्याला आपण भेटू तिकडे गेल्यावर. आता त्याच्या घरी जाऊ, घरी पण काही कलाकृती आहेत त्या पाहू आणि त्यानंतर मग आपण व्हिडिओ एंड करू आणि तुम्हाला मग बाकी सगळी माहिती मिळेल. तर चला घरी जाऊया. तर मित्रांनो, जसं मी मगाशी बोललो की मी ओमकारच्या घरी येतोय आणि घरी येऊन त्याचे जी बाकीचे जी चित्र आहेत किंवा जे पेंटिंग्स आहेत त्या तुम्हाला दाखवायच्या होत्या. तर ओमकार, तुझे जसे पेंटिंग्स आहेत ते दाखव आणि त्याबद्दल काहीतरी सांग, म्हणजे माहिती दे.
नक्की. सुरुवात आमची जी होते ती अशी होते. काही स्केचेस असतात आम्हाला जे रेग्युलर करावे लागतात, जे एखाद्या आर्टिस्टला खूप करणं गरजेचं असतं. अजूनही आम्हाला कधी अधूनमधून वेळ मिळतो बाकीच्या बाहेरच्या कामातून, तेव्हा आम्ही करत असतो. हे बेस आहे कलेचं, कोणत्याही कलेचं, म्हणजे चित्रकलेचं मोस्ट ऑफ तरी, किंवा बाकी इतर स्कल्पचर झालं किंवा काय स्केच एखादं करणं, कोणत्याही आयडियाला विचाराला घेऊन स्केच करणं, मग त्याला हां इमॅजिनेशन ही जोपर्यंत पेपरावर उतरवली जात नाही तेव्हा ती सत्यात येत नाही, तोपर्यंत आपण ते प्रयत्न करत राहावं लागतं स्केचच्या माध्यमातून.
इमॅजिनेशनमध्ये. हां, म्हणजे सगळं तू इमॅजिन करून तसं करतोस
हे काही स्केच वर्क आहेत, हे डेली बेसिसवरती आम्हीच करतो. हे ट्रेनमध्ये बसल्या बसल्या असे स्केच करतो आम्ही.
ट्रेनमध्ये बसून.
हे ट्रेनमधले आहेत, हे ट्रेनमधले काही प्रवासी आहेत त्यांचे स्केच केले आहेत, जेणेकरून हाताला एक वळण लागावं, कमी वेळात त्यांचे कॅरेक्टर्स पकडणं किंवा कमी वेळात त्यांचा पोज पकडणं, हे त्याचं मोटिव्ह असतो.
हां, आणि अजून
त्या व्यतिरिक्त थोडं अजून ॲडव्हान्स असेल तर हे काही स्टील लाईफचे वर्क्स असतात, छोटे छोटे वर्क्स असतात जे प्रॅक्टिससाठी असतात.
शाळेत जसे असायचे तसे आपल्या.
हा स्टील लाईफ बेसिकच असतं सर्व, फक्त आता थोडं ॲडव्हान्स की त्यात इन डिटेल आपण अभ्यास करतो.
हां हां
म्हणजे जे फाईन आर्टचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना लगेच कळेल, किंवा जे कलाप्रेमी आहेत त्यांना आपण थोडीफार काही माहिती असेल तर आता त्याबद्दल.
हां,
हे काही लँडस्केप जे आपला प्रकार आहे ते त्याचे काही वर्क्स आहेत.
हे सगळे इमॅजिनेशन मधले आहेत की तू कोणतं बघितलेलं ते काढलं?
हे ऑन the स्पॉट जाऊन पण करू शकतो, इमॅजिनेटिव्ह पण करू शकतो, जर स्किल वर्क असेल तेवढं जर हो हो हो
गावाला पण आणलास तर केलास ना I think, बघितलं आपल्या पुलाचा नदीच्या.
हां, नदीच्या पुलाचं. हे एक स्टील लाईफचं वर्क आहे. हे आधी क्लेमध्ये मातीमध्ये एक मूर्ती केली होती, मग त्याच्यानंतर तिचं पेंटिंग केलं. हे असं वर्क केलेलं आहे. तो मातीचा एक टेक्स्चर फील, सुकल्यानंतर माती कशी दिसते हे मिळवण्यासाठी त्याचं एक पेंटिंग वर्क केलेलं आहे.
हा कागद म्हणजे काय कापड आहे की कागद?
हे कापड आहे, ह्याला कॅनव्हास बोलतात. हे कॅनव्हास पेंटिंग आहे ॲक्च्युली आणि हे ऑइल वर्कमध्ये केलेलं आहे.
कॅनव्हास.
म्हणजे ऑइल पेंटिंग जे बोलतात हे ऑइल पेंटिंग आहे. हे छोटंसं एक फुलाचं स्केच केलेलं आहे.
गुलाबप्रेमी.
हे काही लँडस्केपचेच प्रकार आहेत जे मोठ्या साईजवरती केलेले आहेत. इंडोर, एका बिल्डिंगमधलं इंडोरचं वर्क आहे.
हे आताचे आहेत की किती वर्षापूर्वीचे आहेत तरी?
हे माझं कॉलेज वर्क आहे ॲक्च्युली, मी जे दाखवतोय ते.
सुरुवात. हां हां.
आता पण जी वर्क असतात ती कमर्शियल वर्क असतात, म्हणजे कोणा
याचे जे काही व्हिडिओज आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला टाकेन. ते उभे आहेत रिअल टाईप, पण आपण त्याच्यात तुम्ही बघा व्हरायटीज आहेत आणि जे त्याचे इंटेरियर डिझाईन्स आहेत किंवा पेंटिंग्स आहेत त्या तुम्हाला मी व्हिडिओच्या एंडिंगला टाकेन, तो पण तुम्ही हे बघा सगळं त्याचं.
हे वॉटर कलरमध्ये केलेलं एक वर्क आहे.
हे कुठचं आहे तरी?
हे इमॅजिनेटिव्ह आहे, म्हणजे जे इमॅजिनेशनने केलेलं आहे.
इमॅजिन. हां,
हे ऑन स्पॉट केलेलं वर्क आहे. हे नॅशनल पार्कमध्ये आम्ही गेलो होतो, हे तेव्हा केलेलं आहे. हे कमिशन वर्क चालू आहे माझं. लक्ष्मी देवीचं पेंटिंग एक चालू आहे, ऑन प्रोसेसमध्ये आहे, इन प्रोसेस आहे.
अजून चालू आहे कॅनव्हास.
हा, हे अजून कंपनी आहे. हे कॅनव्हासवरती केलेलं आहे.
हां
तुम्ही बघू शकता, हा स्ट्रेचर आहे असा इथे.
हां. मग तू कुठे शिकलास, म्हणजे तू शिक्षण जरा सांगशील का आम्हाला, म्हणजे शिक्षण कुठे?
शिक्षण माझं झालं आहे वसई विकासिनी दृककला महाविद्यालय, जे वसईला आहे, वसई स्टेशन जवळच आहे, तिथे माझं शिक्षण कंप्लीट झालं आहे. त्याच्या आधी फाउंडेशन असतो एक कोर्स, म्हणजे फाईन आर्टच्या आधी एक फाउंडेशन कोर्स करावा लागतो, जो बेसिक कोर्स असतो, तो माझा दादर मॉडेल आर्टमध्ये झालेला आहे.
आणि मी म्हणतो आता म्हणजे तुला आता असं शिकायचं असेल इथल्या लोकांना, म्हणजे मुलांना असतील, तर तू शिकवतोस का, किंवा तुझ्याकडे कामाला कोणाला यायचं असेल तर तू ठेवतोस का, असं काही विषय?
कामाला येऊ शकतात मुलं, कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यांच्या स्किलनुसार त्यांना जसं काम जमतं त्याच्यानुसार त्यांना आपण काम देऊ शकतो.
आणि शिक्षण?
कलाक्षेत्रात किंवा इतर क्षेत्रात आमच्याकडे जे स्पेशली हँडिकॅप मुलं येतात जी गणपतीचं काम करतात, म्हणजे ज्यांना ऐकता येत नाही, डेफ मुलं जी असतात ती आमच्याकडे येतात. जवळपास 4 मुलं असतात आमच्याकडे जी ज्यांना कोण जॉब देत नाही किंवा हे करत नाही, ते आम्ही त्यांचा विचार करून त्यांना आम्ही गणपतीच्या भागात किंवा इतर ठिकाणी काही काम देता येत असेल किंवा रोजगार देता येत असेल त्याचा प्रयत्न आम्ही करतो. आमच्याकडे जवळपास आता 4 मुलं येतात वसई, म्हणजे एक काही मुलं आहेत ती सांताक्रूज किंवा विरार या भागातून येत आहेत, 2 मुलं आहेत ती, आणि बाकी इतर ठिकाणाहून येतात.
एक गोष्ट तो बोलला की हँडिकॅप जी मुलं असतात त्यांना तो रोजगार देतो, हे खूप खरंच महत्त्वाची गोष्ट आहे की नाही. अशा लोकांना लोकं जास्त जवळ करत नाहीत किंवा हे देत नाहीत, पण I think हे त्यांच्या आईवडिलांचे संस्कार आहेत, कारण आम्ही लहानपणापासून ऐकत आलो आहे, काका आणि काकी दोन्ही पण या गोष्टीत जरा जास्तच पुढे आहेत आणि तेच संस्कार ज्याच्यात आले आहेत, यज्ञांग दुसरा भाऊ आहे ज्याला आपण भेटलोच नाही आहे तो आहे.
बरोबर.
तर खरंच बरं वाटतं की अशा लोकांना येतो आणि आपण एका राईट पर्सनचा आज ब्लॉग बनवतोय, कारण ही गोष्ट त्याने मला आता शेवटला सांगितली की त्याच्याकडे मुलं येतात आणि खरंच भारी वाटतं की तू हे पण करतोयस आणि त्यांना रोजगार मिळतो आणि तो तुझ्या थ्रू मिळतोय.
हो.
आपला असा माणूस, मराठी माणूस जो अशा लोकांनाही विचारतो, हे खूप महत्त्वाचं असतं, कारण लोकं मोठी होतात, पैसे कमवतात, पण त्या थ्रू किती लोकं ती चांगली कामं करतात हे महत्त्वाचं असतं.
बरोबर.
तुमचा पैसा जो असतो तो एका राईट गोष्टी लागला पाहिजे आणि तो त्याचा लागतोय आणि तेच कदाचित त्याला डबल होऊन मिळतंय. त्याची अनेक कामं बाहेर होत आहेत, चालू आहेत आणि अजून त्याच्याकडे कॉल्स येत आहेत.
बरोबर.
तो मला बोलला जसं की तो इंटेरियरचं काम करतो, तर अबाउट त्याबद्दल तू काय बोलशील?
इंटिरियरमध्ये थोडक्यात मी सांगण्याचा उद्देश आहे की इंटिरियरमध्ये आर्टचं काय काम असतं. इंटिरियरमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पेंटिंगचं वर्क असतं. काही लहान मुलांच्या रूममध्ये ड्रॉइंग्स असतात किंवा मोठ्या मुलांच्या किंवा त्यांच्या रूममध्ये काही ड्रॉइंग्स करायची असतात किंवा पेंटिंग्स असतात किंवा सिलिंग पेंटिंग्स असतात किंवा पेंटिंग रिलेटेड जे काही वर्क असतं, जे आर्टिस्टिक असतं किंवा डिझाईन रिलेटेड असतं, तशी कामं म्हणजे जी पेंटिंग्स असतात ती आम्ही करतो. त्या व्यतिरिक्त काय की फायबरच्या मूर्ती असतात ज्या इंटिरियरमध्ये चालतात, त्या मूर्तींचं काम आम्ही करतो.
हां.
असंच.
आणि अजून या व्यतिरिक्त म्हणजे अजून काय कामं असतील तर सांगून ठेव, कारण आता व्हिडिओ एंड होतोय, अजून एका जागी जायचं आहे फक्त.
त्या व्यतिरिक्त झालं तर त्या व्यतिरिक्त येस. त्या व्यतिरिक्त आम्ही रांगोळीचं काम करतो.
हां.
रांगोळी ही कला म्हणजे 3D art ज्याला म्हणतात, 3D रांगोळी जी म्हणतात, तो एक प्रकार करतो. त्याच्यानंतर असे बरेचसे म्हणजे फाटे फुटलेले आहेत कलेचे, त्यानुसार आम्हाला जे जे जमतं, जसं आम्हाला करता येतं, ज्यात आम्ही चांगलं करू शकतो ते करण्याचा प्रयत्न करतो.
तू शिकवतोस का म्हणजे या गोष्टी आता सध्या?
या सगळ्या गोष्टी शिकू शकतात, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आम्हाला.
म्हणजे कॉन्टॅक्ट करू शकतात त्याला.
जशी आमची कामं असतात तशी आम्ही काही मुलांना शिकवतो सुद्धा. काही मुलं इंटरेस्टेड असतात त्यांना आम्हाला कामावरती नेतो.
हां.
काही सुरुवातीची बेसिक ट्रेनिंग त्यांना काही किंवा गोष्टी सांगतो, गायडन्स देतो.
मी आता तुझ्या तिथे गेलेलो होतो मगाशी, तंबू बोलला तिथे, तिथे आपल्याला बाहेरचा तो माणूस दिसला बरोबर काम करताना. मग आपली माणसं या गोष्टीत काम का करत नसेल असं तुला वाटतं?
आपली माणसं म्हणजे बरोबर बरोबर
म्हणजे तू तर शोधले असतील ना आपली माणसं. प्रत्येक जण शोधतो, मराठी माणूस सगळ्यात पहिला मराठी माणसाला शोधतो, पण काही नाईलाजास्तव अशा लोकांना शोधावं लागतं ज्यांना, आणि ते करतातही ती कामं.
बरोबर.
तर यावर तुझं काय म्हणणं आहे?
असं नाही म्हणता येणार नाही की मराठी माणूस काम नाही करत. मराठी माणूस काम करतो, त्यात काही शंकाच नाही. फक्त एवढंच होतं की आपण महाराष्ट्र किंवा मुंबईच्या बाहेर गेल्या नसल्यामुळे किंवा काही सुखसुविधा आपल्याला जागीच मिळाल्यामुळे आपण बाकीच्या गोष्टींचा प्रयत्नच करत नाही किंवा मेहनत, अंगमेहनत म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी किंवा बाकीच्या इतर मेहनतीचा भाग करणं खूप गरजेचं आहे. कारण एखाद्याकडे काम करतो याचा अर्थ हा नाही की आपण काही तुच्छ दर्जाचं किंवा कमी दर्जाचं काम करतो.
हां, कमी दर्जाचं काम करत नाही.
आपण ती गोष्ट शिकतो पूर्णपणे. ती गोष्ट शिकल्यानंतर आपण स्वतः त्यात काही हात घालू शकतो त्या गोष्टीमध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये.
हां, आणि असं म्हटलं जातं की कलेला मरण नाही आहे.
बरोबर.
आपल्याला सगळ्यात जिवंत ठेवलं ते स्वतःतील कला. जर आपल्याकडे काहीच गुण नसेल तर आपण काहीच काम करू शकत नाही, पण आपल्याकडे कला आहे तर ती तुम्हाला मरायला देणार नाही. म्हणजे कोण ज्याच्याकडे कला आहे तो म्हणजे उपाशी मरू शकत नाही असं म्हटलं जातं. तर तुला पण हेच वाटतं का आणि तुझं यावर काय म्हणणं आहे?
नक्की, नक्की. ज्याच्याकडे कला आहे आणि ती कला कशा पद्धतीने वापरावी ह्याचं देखील थोडक्यात माहिती आहे, तर तो कधीच उपाशीपोटी किंवा असं मरू शकत नाही. असं तर नक्की 100% म्हणता येईल आपल्याला.
तर याच्या अजून एका स्पॉटवर जाऊया. तू येतोस तिथे?
हा येतो विषय.
अजून एका स्पॉटवर जाऊया आणि तिथे आपण व्हिडिओची एंडिंग करूया. तर चला. तर भावांनो, व्हिडिओचा आता आपण शेवट घेतो आणि त्याच्या जो मी मगाशी बोललो होतो तंबू आहे तो बरोबर ही मेट्रोची लाईन आहे ना, मेट्रो लाईनच्या बरोबर मेट्रो स्टेशनच्या खाली लव कांदिवली म्हणून लिहिलेलं आहे, त्याच्या बरोबर अपोजिट साईडला जर तुम्ही बघितलं तर त्याचा हा तंबू आहे. हा चतुर्थीपर्यंत असेल ना, चतुर्थीपर्यंत इथे असेल. मग आता इथे आपण शेवटचा व्हिडिओ घेऊया, तुम्हाला दाखवतो इथले असलेल्या मूर्ती आणि साचा कशा प्रकारे लगद्याचा गणपती तयार केला जातो, साच्यामध्ये कसा भरला जातो ते दाखवतो तुम्हाला. तर ओंकार दाखवतो.
हा साचा आहे मूर्तीचा आणि हा अशा पद्धतीने गणपती भरला आहे. त्याच्या आतमध्ये कागदाचे 4 ते 5 लेअर लावलेले आहेत आणि साधारण गणपतीची जाडी अशी एवढी असते खालच्या बाजूने, ती वरती पातळ होते.
1-2 इंच
2 फुटाची ही मूर्ती आहे.
रबर मोल्ड आहे काय?
Fibre mould, Fibre mould आणि त्याच्या आतमध्ये रबरची डाय आहे.
Fibre mould.
रबरवरती फायबरचे मदर पीस आहे, मदर मोल्ड ज्याला बोलतात.
तुम्हाला मी बोललेलो ह्याचा एक भाऊ आहे, तो त्याच्यासोबत असतो. तो म्हणतो मी कॅमेरा फेस करायला घाबरतो आणि माझ्यात तर काही कॉन्फिडन्स नव्हता. तर त्याला दाखवा. तो शेट जरा बघा, हा यज्ञांक म्हणून आहे, ह्याचा छोटा भाऊ आहे. तो आता जरा प्लास्टरचा गणपती आहे आणि तो जरा घासतोय.
होय.
घासकाम करावं लागतं थोडं, त्याच्याशिवाय फिनिशिंग येत नाही. तर एक एक मूर्ती तुम्हाला दाखवतो मी छोटी छोटी.
ओके. बघा.
चालेल, ठेवू इथे. हां, चालतं.
हे बघा, दगडूशेठ टाईप गणपती आहेत. हा दोन्ही दगडूशेठचे आहेत. हे कदाचित एक फुटाची असेल, 1 फूट आणि ते अर्धा 6 इंच.
एक 6 इंच, 6 इंच,
आणि हे पण छोट्या छोट्या मूर्ती आहेत, 8 इंच, 8 इंचाच्या 3 मूर्त्या आहेत.
8 इंच.
आणि ही आजच सकाळी ओमकारने रंगवलेली मूर्ती आहे. त्याचं लेखणी बघू शकता, लेखणी आणि सोनेरी, आणि सोनेरी पण तूच करतो सगळं.
हां
एवढंच हे सगळं रंगकाम आहे. शेडपासून शेवटी लास्ट लेखणी असते, लास्ट लेखणी कधी कधी लास्ट लेखणी असते. तर तोपर्यंत सगळं काम जो आहे रंगकाम तो ओमकार करतो आणि थोडीफार त्याला आपला यज्ञांक मदत करतो. हे दाखव इकडे लगद्याचे दोन. ही मातीची, हा
हां, ती मातीची ही लागतात.
ही जी आहे ती मातीची गणपती आहे दगडूशेठ. आणि इकडे आहे ती लगद्याची. लगद्याची तर तुम्हाला ती जरा फिनिशिंग दिसणार नाही, कारण तिथे ज्वेलरी लावायची आहे, डायमंड लावायचे आहेत, सो त्यासाठी ती तशी आहे, जरा रफ ठेवलेली आहे. आणि ही आहे ती वरती अजून तिचं रंगकाम व्हायचं बाकी आहे. ही पण कागदी लगद्याची आहे, ती बाकीच्या प्लास्टर्स आहेत. किती ही किती 1 फूट, 1 फूट.
एक फूट.
तरी याची प्राइस किती बोललास?
याचे किती आहेत नाही?
1 फूट 1600.
1600.
आणि या बाकीच्या आहेत ते POPच्या आहेत मूर्ती, जे सगळ्यात हे बघा या वर्षीचा राम अवतार. या ज्या POPच्या ज्या मूर्त्या असतात त्या एकदम जपून काम करावं लागतं. मोस्टली मातीचे एक वेळ पार्ट तुटला तर जोडताना सहज असतो, पण प्लास्टरच्या मूर्त्या खूप जपाव्या लागतात. मी मगाशी जे बोललो हे त्याच्याकडे जो कामगार आला आहे हा बाहेरून आला आहे, बट तेवढीच मेहनत घेतो आहे आणि त्याप्रकारे तो काम करतो इकडे.
हो गया करता इधर बघितलं तर प्रॉब्लेम आहे.
हां,
ही पण बरी आहे कृष्ण टाईप.
तर ओमकार, आता आपण व्हिडिओचा एंड घेऊया. तर खूप खूप धन्यवाद, तू मला हा व्हिडिओ करायला दिलास. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्यक्ती आहे, याच्याकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला जर गरज वाटली तर मला जरी तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरी मी तुम्हाला याचा नंबर देईन. सो काय वाटतं तुला व्हिडिओ आजच्या व्हिडिओबद्दल?
व्हिडिओ छान झाला, सगळं कव्हर झालं. काही असेल तर तुम्ही कमेंट्स करू शकता, कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता, त्यात मेन्शन करा. काही असेल तर तुम्हाला तुमचे डाऊट क्लिअर केले जातील किंवा काही गायडन्स असेल तर ते गायडन्स देखील करता येईल.
तर thank you. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? फर्स्ट टाईम मी ट्राय केला असा व्हिडिओ, तर तुम्हाला तो कसा वाटला आणि यात अजून आपण काय करेक्शन करू शकतो ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि बाकीच्या ओमकारबद्दलच्या ज्या काही डिटेल्स आहेत, कॉन्टॅक्ट डिटेल्स, त्या मी तुम्हाला आता देईनच आणि कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या मिळतीलच. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा आणि बघूया अजून असे व्हिडिओज कुठे करायला मिळतात का मुंबईमध्ये. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तर चला, धन्यवाद.